हे निसर्गाचे ध्वनी आज आले घेऊनी, हे निसर्गाचे ध्वनी आज आले घेऊनी, संगतीत तुझ्या नि माझ्या प्रेमाची ग साजनी, प्रेमाची ग साजनी, प्रेमाची ग साजनी, प्रेमाची ग साजनी. हे निसर्गाची ध्वनी आज आले घेऊनी, हे निसर्गाची ध्वनी आज आले घेऊनी, संगतीत तुझ्या नि माझ्या प्रेमाची ग साजनी, प्रेमाची ग साजनी. हाय गाईज, नमस्कार. कसे आहात आपण? तर मी आज शेतीमध्ये आलो होतो. तर बघा, मी आज तुमच्यासमोर एक गाणं म्हटलं आहे, तर कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी इथंच ब्लॉग समाप्त करतो.